नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आत्ताच आलो घरी. ते बघा, ते त्रिशू चॉकलेट खायला लागले लगेच. हा त्रिशू, कुठली चॉकलेट ही? हा त्रिशू, कुठली चॉकलेट आहे? किटकॅट. किटकॅट आहे. <laughs> त्या गायत्री काय करते ती? गायत्री जेवण बनवते. ए, ते स्वामींसाठी हार आणलाय गायत्री, हार लावून दे ना.
7:30ला करते ना पूजा.
7:30 वाजता पूजा करशील? आता काय बनवते तू?
तुम्हाला नाश्ता बनवून देते.
नाश्ता बनवते. हे बघा मित्रांनो, हे डाळिंब पण आणले इकडे, म्हणजे काही 250 का 300 रुपये किलो हे डाळिंब आहेत. मला त्यांनी 120ला दिले ते डाळिंब. काय आलं तिलाच खायला आणलंय ना गायत्री?
ती बघा ना कशी बघते ती.
हा, काय आलं त्रिशू?
ती बघ.
काय चॉकलेट आहे ना ती? <laughs> एक मम्मीला दे एक, तू नको, जास्त खोकला येतो ना तुला. ओ बापरे, लपून दिली ना तिने चॉकलेट, लपवली बघ. <laughs> ते काय बनवते गायत्री? डोसा बनवते परत?
हा, तुम्हाला साधा
नुसतं असं बनवते, कांदा टमाटर टाकून काय बनवते ना तू?
साधा बनवून देते.
साधा बनवून दे नुसता. एवढी ट्रॉफिक गायत्री, एवढी ट्रॉफिक यार, नुसता कंटाळा येत होता. मी किती माहिती आहे, 2-3 किलोमीटर पासून चालतच येतोय नुसतं.
2-3 किलोमीटर.
हा, मग इथं या बोटीवरनं पण उतरलो, ते जेटीला उतरलो, तिकडनं पण चालतच आलो. तू म्हणे भाजीपाला घेऊन या. बघा मित्रांनो, भाजीपाला पण इथं घेऊन आलोय. हे बघा, कोबी काय, कांदे, टमाटर, एवढंच कितीच आहे माहिती आहे? ते पिशवी बघून घ्या तुम्ही. हे 150 रुपयाचा आहे तो भाजीपाला तेवढा. टमाटर 50 रुपये किलो, म्हणजे 60 रुपये किलो होते, आता 50 रुपये झाले.
हा, हे नाही भेटले मटर नाही. मटर नाही भेटले.
नाही ना, मटर नव्हते त्याच्याकडे. त्या मिरच्या होत्या, त्या भजिया बनवायच्या मिरच्या असतात ना.
आणायला लावले ना मी.
मला वाटलं, म्हटलं तू आता डाळ भात नाही बनवणार, काय नाही बनवणार.
पण घेऊन यायचे ना.
आता उद्या परत फ्रायडे, परत 2 दिवस सुट्टी, मग त्याच्यासाठी नाही आणलेत मम्मी.
पण घेऊन यायचे मला आता बनवायचे होते, खायचं होतं.
काय आलं? चिकट चिकट होतंय. <laughs> दे मम्मीला, दे ती खायला. चिकट होतंय. हा थांब, मग ते हात धुवायला लागतील. अजून जेवणाला काय बनवते गायत्री? खरंच विचारतोय, जेवणाला काय बनवते?
खरंच विचार.
काय बनवते मम्मी? भात्या? ही कुठली भाजी?
बाट्या, डाळ बाटी,
डाळबट्टी.
वांग्याची भाजी.
ठीक आहे, चला तर मित्रांनो, आत्ताच आलो घरी मी पण, आता फ्रेश वगैरे होतो. चला आता काय, तुम्ही तर रूम वगैरे बघितला जाईल, पुढची गॅलरी वगैरे. इथं झाडं बघा, सगळे सुकले सगळे झाडं, हे सगळी झाडं. काय एवढे काय थंडी वगैरे काय नाही इकडे आता. हे गायत्री, चल पटकन पूजा वगैरे कर आणि जेवण वगैरे बनव. चल, मला एका नाश्त्याला बनवून देते ना तू?
एवढ्या ट्रॉफिकमधनं यार म्हटलं आज 8 वाजतीलच म्हटलं घरी जायला, असं वाटलं होतं मला. नको तू खा ना. ठीक.
बरं झालं ना, लवकर येऊन गेली.
हा मग ठीक आहे, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय
बरं ना, मला
बाय बाय.
बाय बाय.
वाटलं तू पटकन डोसा बनवशील, डोसा पण दाखवतो म्हटलं मी तुला. अजून किती टाइम लागणार आहे?
चॅनल लाईक करा, बाय.
काय काय त्रिशू?
आमच्या चॅनल लाईक करा, बाय.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा,
शेअर करा.
सेल करा, बाय.
बाय. हे बघा हे कार्टून.
मी खाऊन दे.
मला पण, मी बघ थोडीशी चॉकलेट खाल्ली तर मला पण खोकला यायला लागला ना का त्रिशू. हा काय आला?
थोडीशी
अरे आता डॉक्टर मध्येच घेऊन जायला लागेल, सांगते ती.
तू नाही, त्रिशूला डॉक्टरकडे घेऊन जायला लागेल.
थोडीशी.
हा तिला.
चल, तू येतेस का डॉक्टरकडे?
नाही.
नाही. <laughs> मग तू काय खाल्लं होतं त्रिशू दुपारी? काय खाल्लं होतं तू?
दुपारी काय नाही खाल्लं, डोसाच खाल्ला.
काही नाही खाल्ला त्रिशू तो?
नाही.
भात, मसूर भात सकाळी खाऊन घेतलेला.
मग आणि मोबाईल बघत होते का गायत्री?
हा, बघत होती. ऐकत नाही कुशन माझं एवढंस पण नाही ऐकत ती.
मी खोटं खोटं सांगते ना.
रडते ती.
खोटं खोटं सांगतेस?
हा.
जाम त्रास देते ती, माहिती का?
कोण खोटं बोलते?
मी.
तू कशाला खोटं बोलते?
मी खोटं खोटं सांगते.
मोबाईल बघितला होता ना तुने?
खोटं खोटं सांगते ना.
कोण खोटं खोटं सांगते? तू खोटं खोटं सांगतेस? मोबाईल नाही बघितला मग तू?
नाही.
नाही बघितला ना?
हा.
हा गुड. ए बघ ना गायत्री, नाही बघितला ना तिने. तू कशाला खोटं बोलते? हा
बघितला.
नाही बघितला ना त्रिशू?
हा.
हा, कुठे गेली होती मग तू? कुणाच्या घरी गेली होतीस?
कृष्णाच्या घरी.
याशनाच्या घरी गेली होती?
हा.
अच्छा, याशना दीदीने काय दिलं मग तुला?
गुलाब.
गुलाब?
जामून, गुलाब जामून खाऊन आली ती ताईकडे.
अच्छा, गुलाबजामुन दिलं तुला?
हा.
गुलाब.
गुलाबजामुन खाल्लं तू?
हं.
मग तू सांगितलं नाही याशना दीदीला खोकला येतोय असं?
आता थोडाच खाल्ला मग.
हा
थोडंसे त्यांच्या घरी.
काय झालं?
थोडंसे.
थोडंसं आहे, थोडंसंच खाल्ला ना मग तू?
हा. हं.
अच्छा, अजून काय खाल्लं मग?
अजून काय नाही झालं.
अजून काहीच नाही खाल्लं तू?
हा.
मम्मीने जेवण नाही बनवलं होतं तुला?
नाही.
नाही बनवलं?
नाही.
काय आहे गायत्री, तू जेवण नाही बनवून दिलं होतं का त्रिशूला?
येडी झाली तुमची पोरगी.
हा
येडी झाली तुमची
पप्पा माती पागल म्हणते.
हा पागल म्हणते तुला?
हा.
ए, असं काय पण नको बोलत जाऊ.
एक तू कशाला पागल बोलते मग तू तिला?
तुम्ही तर येडेच आहेत, दोघं मायले की येडे.
हा, मग तू पण पागल बोलायचा का मग असं तिला?
दोघं मायले की.
<laughs>
पायाला म्हणते.
येडी पण म्हणते तुला?
हा.
थांब, मम्मीला मारतो मी आता. हा,
तुला घ्या.
मम्मीने सकाळी डोसा बनवला होता, तू डोसा का नाही खाल्ला त्रिशू?
हा.
हा, डोसा का नाही खाल्ला मग तू?
आहे.
तुला
ठसका लागलं.
अरे.
काय आलं?
ठसका.
ठसका लागला?
हा.
अरे यारे गायत्री, नको ना, तू आता चॉकलेट खाल्ली आणि तुला ठसका लागला. आता लगे पाणी पिशील, परत खोकला पण येईल मग तुला. हा?
ठसका लागलं.
ठसका लागला? अरे यार, मग आता ही छोटीशी चॉकलेट कोण खाणार?
मी खाणार.
नको. पण त्रिशू, तू जर सकाळी उठलीस ना, पहिले मम्मीकडनं नाश्ता मागत जा, नाश्ता करून घेत जा आधी. मोबाईल वगैरे नाही बघायचा हा. मग मम्मी कशी सांगते तू मोबाईल बघत होते असं?
मी खोटं खोटं सांगते असं.
<laughs> मामाचा फोन आला होता त्रिशू? हा, काय सांगत होते मामा?
इथं मामी आहे.
मामीचा पण आला होता?
हा.
हा, मामाचं आता लग्न झालं ना. <laughs>
हे काय आहे?
काय नाही, चॉकलेट आहे ती.
कोणती चॉकलेट?
नको, तू नको खाऊ ती चॉकलेट आता. ते मम्मी डोसा बनवला, चल तर आपण डोसा बघू कसा बनवला. बघ, मी व्हिडिओ मध्ये बाय बाय करून दिलं होतं, शेवटी तो पण डोसा बनवूनच टाकला तू. ते बटाटे चटणी नाही का गायत्री?
टाकली आणि थोडीशी होती ना.
बाबा, धक्का लागलं. बाबा, बाबा, धक्का.
हो. नाही बोलत नाही आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांना डोसा वगैरे खायला नाही बोलत गायत्री.
कसं बनवलं बघा नाही.
मुंबईमध्ये आपले व्हिडिओ बघतात का नाही गायत्री?
बाबा, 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 धक्का लागलं.
त्यांना घरी बोलून घेतला असता आपण. हा, ठसका लागला?
हा.
हे यार गायत्री, हिला ना पाणी प्यायचं, आता एक चॉकलेट खाल्ली हिने.
घ्या भूषण.
हा, थांब ना, बनवतो रे तू.
आता बनवलं, आता घ्या, लगेच घ्या.
म्हणजे गरमागरम खायचा?
हा, आता मला काय बोलले तुम्ही, बनवून ठेवलं असेल बोलते.
चटके लागतील ना एवढा गरमागरम खाणार तर.
काय लागणार.
पप्पा, टक्के लागतं ना?
काय आलं त्रिशू?
टक्के लागतं ना?
चटके लागतात ना?
हा.
गरम गरम नाही खायचे ना?
हा.
मग या मम्मीला समजत नाही बघ ना, गरम गरम खायला लावते. तेव्हा मम्मी डोसा बनवते बघ त्रिशू. ए त्रिशू पण एक डोसा खायला गायत्री.
नाही मग त्याच्याने खोकला येतो.
काय आलं?
खोकला येतो त्याच्याने.
खोकला येतो तुला? हो बापरे, ए गायत्री, तिला खोकला येतो बघ त्याच्याने.
डोसा खाल्ल्याने खोकला येतो तिला, खरोखर बोलते ती.
किडनारी किटक्या खाऊन खोकला येतो.
किटकॅट खाल्ल्याने खोकला येतो?
हा.
अरे यार, मग नाही आणणार मी तुला उद्यापासून, ठीक आहे?
हा.
चालेल ना? मग काय आणू तुला उद्या?
काजू बदाम.
काजू बदाम आणू? <laughs> हा ठीक आहे. आणलेत ना का त्रिशू तुला काजू बदाम?
खाल्लेले आहेत ना.
खाल्ले होते ना तू?
हा.
हा, मग तू खोटं बोलते माझ्याशी, नाही खाल्ले तर असं सांगते ना तू? खाल्ले होते ना? किती खाल्ले होते काजू बदाम?
दोन.
दोन खाल्लेत?
दोनच खाल्ले. एक नंतर.
बापरे. हा सांग, तिथूनच सांग, तिथूनच सांग, काय झालं? हा.
निघाला.
साप निघाला? कुणाच्या घरी?
त्यांच्या घरी.
त्यांच्या घरी? मग कोण घेऊन गेला तो सापला?
पोलीस.
पोलीस आले होते?
हा.
बापरे, पकडून घेऊन गेलेत?
हा.
कुठे घेऊन गेले ते?
ते तिथे घेऊन गेले पत्र्यावर.
पत्र्यावरती घेऊन गेले? बापरे. मग ते सापाला आता कुठे जंगलामध्ये सोडणार?
हा.
ओ बापरे, किती मोठा होता साप?
एवढा.
एवढा मोठा होता?
हा.
ओ बापरे.
असं असं चालून आला.
असं असं चालत आला?
हा.
तू बघितला मग त्याला?
हा.
हा?
हा.
ओ बापरे. मग
तिथे बेडरूम मध्ये घुसलाय तो.
बेडरूम मध्ये? ओ बापरे, ए गायत्री, बेडरूम मध्ये साप होता? बापरे, मग तू घाबरली नाहीस ना?
नाही.
हा, तू घाबरलीस नाही? घाबरलीस ना?
नाही.
नाही. हा, स्ट्रॉंग गर्ल आहे तू.
खरंच.
हा?
पाहिलं मी.
खरंच पाहिलं तू? ओ बापरे. चालेल, मग आता जर आपल्या घरी आला ना साप, आपण ना पोलिसांना फोन करूया.
भूत.
हा?
बस झाले का?
भूत पण आलंय?
हा.
बापरे, नाही ना, भूत नाही आलंय ना का त्रिशू, सापच आला होता ना.
खरंच आलाय भूत.
भूत आला आहे?
हा.
थांब, आपण भूताला मारूया, हा?
ते बेडरूम मध्ये घुसलाय भूत.
बेडरूम मध्ये? हा.
ऐका ना.
थांब ना, हे त्रिशू बघ ना काय गोष्टी सांगते मला पूर्ण दिवसाचे.
भूत घुसलाय.
भूत घुसलाय?
हा.
हा, ठीक आहे, चालेल, आपण भूताला मारूया मग, हा?
ते बेडरूम मध्ये घुसलाय.
बेडरूम मध्ये घुसलाय?
गाडी गाडी चालवतोय.
गाडी गाडी चालवतोय. अच्छा, ठीक आहे, चल तू आता डोसा खा, चल. चल, बाय बाय कर त्रिशू.
झोप आली.
झोप आली आहे? ओ बापरे, त्रिशूला झोप आली. चल, बाय बाय कर. कसं बोलते? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल त्रिशू, बोल, कशा बोलते तू?
मी आते.
हसते तू. ठीक आहे मग मित्रांनो, चला आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत चला आता मी नाश्ता वगैरे करून घेतोय. आत्ता झालो कामावरनं. हा त्रिशू.
मी बघितलं आता.
बघितलं?
हा.
काय बघितलं तू?
भूत.
भूत बघितलं? अच्छा, ठीक आहे, चल बाय बाय कर ना त्रिशू.
Bye bye.
Bye bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, लाईक करा, आमच्या चॅनल लाईक करा. बाय.
बाय.